तर माझ्या घरी आज बनले आहे chole bhature. Bhature तर आज bhature तर असे झाले आहेत की एकदम माउथ मेल्टिंग, खूप सॉफ्ट आणि आतून एकदम गुब्बाऱ्यासारखे फुललेले bhature आज तयार झाले. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
घेतले आणि त्याच्यात मी आता हा खडावाला मसाला टाकणार आहे. पाणी, मीठ, हळदी पावडर.
आता या साईडला मी थोडं 1 कप पाणी घेते, त्यात 1 चमचा चहा पावडर टाकून त्याला एक उकळी आणून चहाचं पाणी मी इथं रेडी करणार आहे. हे आपल्याला छोलेमध्ये यूज करायचं आहे. तर मी इथं 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, त्यात 5 लसणाच्या कली, थोडंसं अद्रक आणि त्यांना दरदरं पिसून घेतलं आहे. तर आता या साईडला मी परत पुन्हा 2 टमॅटो घेतले आणि टमॅटोची प्युरी तयार करून घेतली आहे. तर जेव्हा मी छोले बॉईल केले ना त्यावेळेस माझ्याकडून बटाटे टाकायचं मी विसरले होते. तर तुम्ही जेव्हा छोले बॉईल करणार ना त्यावेळेस एक मीडियम साईजचा बटाटा देखील त्यामध्ये टाकायचा. तर चला आपण छोले बनवायला घेऊयात.
पण तेल टाकून घेतलं आहे 2 पळी. आता तेल गरम झालं, जिऱ्याचं वाटण आपण बनवलं होतं ते यात टाकू. 2 चमचे लाल चटणी पावडर, 1 चमचा धने पावडर, थोडीशी हळद अर्धा चमचा आणि 1.5 चमचा छोले मसाला. छोले मसाला नसेल तुमच्याकडे तर आपला घरचा मसाला वापरला तरी चालेल, पण छोले मसाला वापरल्याने अजून छोलेच्या भाजीला छान चव येते, म्हणून छोले मसाला. आता याला छान तेल सुटेस तोपर्यंत आपण परतून घेऊ. मसाला परतून झाला आहे. आता आपण टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ. चवीप्रमाणे मीठ. आपण छोले शिजवताना पण मीठ टाकलं आहे, याची काळजी घ्या, त्यानुसारच मीठ टाका. आता टोमॅटो छान शिजेल तोपर्यंत आपण हा मसाला परतून घेऊ. तर आपण ते चहा पावडरचं पाणी तयार केलं होतं ते मी यात टाकते आणि याला पुन्हा एक छान उकळी येऊ देऊ. आपला मसाला झाला आहे परतून. आता आपण जे छोले बॉईल केले होते ते टाकले आणि मी छोले बॉईल करताना बटाटा टाकायचं विसरले होते, तोही बटाटा इथे टाकून घेतला आहे. आता याला एक छान उकळी येऊ देऊ आपण. भाजी थोडी दाटसर व्हावी यासाठी हलकं हलकं मी स्मॅश करून घेणार आहे. माझ्याकडे पावभाजीचं स्मॅशर आहे, त्याने मी थोडं थोडं स्मॅश करते, खूप जास्त नाही, नॉर्मल स्मॅश करायचं. बघू शकतात हाच टेक्स्चर पाहिजे आपल्याला. आता यात मी 1 चमचा कस्तुरी मेथी, 1 मिरची, अद्रकचे लच्छे आणि कोथिंबीर. भाजी झाली आपली तयार. आता आपण bhature करायला घेऊ.
इथं bhature बनवते. bhature बनवण्यासाठी मी इथं 2 कप मैदा घेतला आहे, 1/4 कप रवा, 1 टेबलस्पून चिनी, half teaspoon baking powder, half teaspoon baking soda, चवीनुसार मीठ,
1/4 कप घरचं फ्रेश दही, गरजेप्रमाणे मी पाणी टाकून याचा एक डो लावून घेईल.
पीठ मळून झालं आहे, आता आपण त्याला झाकून ठेवू. एक 20 ते 25 मिनिटासाठी आपण पिठाला असंच झाकून ठेवू. त्यानंतर 20-25 मिनिटानंतर मी पिठाला थोडंसं तेल लावलं आहे आणि पीठ हे आपल्या हाताला चिटकत असतं, त्यासाठी त्याला ह्या पद्धतीने आपटून आपटून एक 5-10 मिनटं त्याला कंटिन्युअस असं आपटायचं. त्याने काय होतं, ते पीठ आहे ना त्याचा चिकटपणा थोडा कमी होतो आणि भटुरे तेवढेच छान फुलून तयार होतात. तर मी एक 10 मिनटं पिठाला आपटून आपटून सॉफ्ट केलं आहे. आता आपण भटुरे तयार करून घेऊ. तर इथं मी पोळपाट घेतलं आहे, त्याला तेल लावून आता हे भटुरे मी हातानेच पसरवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, याच पद्धतीने तुम्ही पण भटुरे पसरवा, नाही तर लाटण्याने लाटत असणार तर पीठ थोडं हलकं कडक ठेवा, इतकं सॉफ्ट नका करू. तर कढाईमध्ये तेल हे अगदी कडकडीत गरम पाहिजे आणि तेव्हा आपण हे भटुरे टाकायचे, तेव्हाच ते फुलतात पण चांगले. आणि या पद्धतीने वरतून भटुऱ्यांवरती तेल सोडत जायचं, तेव्हा ते भटुरे फुलतात पण छान. तर माझे अशा पद्धतीने मी सगळे भटुरे रेडी करून घेतले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. खूप सुंदर आणि सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि कमेंट देखील नक्की करा. लाईक करा, शेअर करा आणि असंच तुमच्या लाडक्या बहिणीला सपोर्ट करत राहा.